याच्या आतमध्ये तुम्हाला छिद्र दिसतंय ना, इकडं सुद्धा त्या अळीनं त्याचा प्रादुर्भाव. मित्रांनो, आपण आज अशा एका प्लॉटमध्ये आलेलो आहोत की जिथे जर अंतर बघितलं तुम्ही तर सहा फूटच आहे, कोरडवाहू जमीन आहे आणि त्याच्यामध्ये काय केलं आहे यांनी की अति जास्त बियाणं वापरून लागवड केलेली आहे. एकरी पाच किलो हे बियाणं इथं वापरलेलं आहे. त्यामुळे काय झालं आहे की अंतर जरी आहे तर ते त्याची उभी उभी वाढ झाली, त्या तुरीला फुटवे फुटले नाही. त्यामुळे जसं जशी उभी उभी वाढ झाली तशीच ते शेंगांचं प्रमाण आणि एकंदरीत ते भरलं. मित्रांनो, जर ते तुरीचं वाण बघितलं तर ते अर्ली दिसते आपल्याला, कारण शेंगांचं प्रमाण साधारणतः सत्तर ऐंशी टक्क्यापर्यंत झालं आणि फुलं पूर्णपणे दबलेले आपल्याला पाहायला मिळतात. कुठेतरी दोन चार पाच टक्केच फुलं आता इथं दिसत आहे. ते असो, आज आपण ह्या प्लॉटमध्ये कशासाठी आलेलो आहोत? आता आपण व्हिडिओ टाकला होता की तुम्ही एकंदरीत दहा ते बारा दिवस जर तुमच्या फवारणीला झाली असेल तर तुमचं अळीचं प्रमाण बघणे गरजेचं आहे, अळी बघणे गरजेचंच आहे. तसंच आपण या प्लॉटमध्ये इथं शेजारीच आपला प्लॉट असल्याने आपण आलो आणि इथं बघितलं तर एकदम थंडी आहे, कडाक्याची थंडी आहे, तरीही तुम्हाला अळीचं प्रमाण मी दाखवतो की झालं आहे की नाही सुरू, कारण आपल्याला चेक करणं गरजेचंच असते. आता इथं बघा, मी झूम करतो, इथं जर बघितलं तुम्ही तर ही सरळ सरळ आपल्याला अळी इथं दिसत आहे आणि ती आतमध्ये या बारीकशा याच्यामध्ये जाण्याचा प्रयत्न करीत आहे. आता तशाच कित्येक अळ्या असतील, कारण आजूबाजूला जर बघितलं तर आपल्याला कित्येक डॅमेज असे शेंगा आपल्याला पाहायला मिळाल्या. इथं तुम्ही बघू शकता की कुठेतरी त्या वरती शेंगा होत्या. म्हणजे तुमचं चेक करणं हे गरजेचंच आहे की तुमच्या तूर पिकामध्ये एकंदरीत याची अळीचा प्रादुर्भाव होत आहे काय, नाहीतर काय होते की खूप सारं आपलं नुकसान आपल्याला होताना दिसते. तसं पाहिलं तर या तूर प्लॉटला फवारून साधारणतः पंधरा दिवसाच्या वरती उलटून गेले. आता इथं बघा, याच्या आतमध्ये तुम्हाला छिद्र दिसतंय ना, इकडं सुद्धा त्या अळीनं त्याचा प्रादुर्भाव दाखवलेला आहे आणि मोठ्यासुद्धा अळ्या याच्यामध्ये असतील. आता आपल्याला ती छोटी अळी दिसली, इथं फुलांचं तर डॅमेज आपल्याला पाहायला, मोठी अळीसुद्धा दिसली, मोठी अळीसुद्धा दिसली. आणि त्या गोष्टी प्रत्येक शेतकऱ्याला बघणं गरजेचंच आहे की खरंच आपण फवारणी केल्यानंतर आठ दहा पंधरा दिवस झाले, बारा दिवस झाले चक्कर मारून की खरंच तिथं अळीचा प्रादुर्भाव आपल्याला दिसते का, आणि तो दिसणारच. तुम्ही चेक केलं की सरळ सरळ तुम्हाला अळी नाही दिसली तरी तुम्हाला छिद्र वगैरे जर दिसायला सुरू झाले तर तुमची फवारणी घेणं अत्यंत गरजेचं आहे. आत आता जर एवढ्या मोठ्या प्रमाणात तुमचं जर नुकसान होत असेल तर मग त्याला कारणीभूत आपणच असणार. आपलं तूर पीक जोरात असते आणि ही अळी पण तेवढ्याच ताकदीनं त्याला खलास घालत असते. असं एकंदरीत हे दिसलं म्हणून आपण इथं बघायला आलो. आता इथं बघा, ही मोठी अळी आहे आणि हिनं इथंच किती शेंगा जर बघितलं तर दोन, तीन आणि चौथी, चार शेंगा तर इथंच खल्लास घातल्या.
आणि इकडे सुद्धा तुम्ही बघू शकता की तिचा प्रादुर्भाव आपल्याला दिसत आहे. तर तुमचं मुख्य काम हेच आहे, तुमच्या तूर पिकामध्ये बघणं गरजेचं की खरंच इथं प्रादुर्भाव आपल्याला दिसते का, चक्कर मारणं, कारण त्याच्याशिवाय तुमच्या लक्षात येणारच नाही आहे. तुम्ही ह्या भरोशावर बसूच नका की आपण पंधरा दिवस झालेले आहेत आणि आता थंडी आहे, थंडीनं अळी पडणार नाही, थंडीनं अळी पडत नाही, परंतु अळ्या ह्या पडतातच. असं एकंदरीत हे तूर पीक आहे. इथं बघा, म्हणजे जसं जसं आपण पुढे जात आहे तसं तसं आपल्याला त्याच्यामध्ये अळ्या दिसतच आहे. आणि ह्या गोष्टी जर होत असतील तर तुम्हाला त्या बॅराझाईट बेस्ट काम करते, इमामॅक्टिन बेन्झॉईट असलेलं प्रोक्लेमसुद्धा चांगलं काम करते, ते सुद्धा तुम्ही आता वापरू शकता. आणि जर शेवटची जर ही फवारणी असेल, म्हणजे या अवस्थेत जर तुमची तूर असेल, फुलं पूर्ण दबलेले असतील, तर तुम्ही डोळे लावून कोराजन फवारा आणि पंधरा ते वीस दिवस ते काम करते. शेंगा वाढीन तोपर्यंत तुम्हाला मग त्याचा ताण नाही आहे. अशा अवस्थेत जर तुमचं तूर पीक असेल तरच तुम्ही ते फवारणं गरजेचं आहे. आता आपला जो प्लॉट आहे त्याच्यामध्ये फुलांचं प्रमाण अजून तीस चाळीस टक्के आहे, तर आपण ती फवारणी घेणं आपण टाळू, आपण बॅराझेट घेऊ. कारण कोराजन जर वापरलं तर मग व्हा सावधान मित्रांनो, तुम्ही जरी फवारणी घेऊन दहा ते बारा दिवस झाले असतील तरीही तुम्ही तुमच्या तूर पिकामध्ये एकंदरीत चक्कर मारणे गरजेचं आहे, बघणं गरजेचं आहे की अळीचं एकंदरीत प्रमाण आहे का. नमस्कार मित्रांनो, unknown farmer one nine six nine ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, हा आपल्या शेजारचा प्लॉट आहे तुरीचा. याच्यामध्ये अंतर सहा फूटच ठेवलेलं आहे आणि एकरी बियाणं पाच किलो टाकून त्याला अतिदाट अशी लागवड आपण म्हणू शकू, कारण खालून जर बघितलं तर खूप दाट लागवड आहे. परंतु आज आपण चक्कर मारताना आपल्या असं लक्षात आलं, कारण हे अर्ली व्हेरायटी आहे, याच्या शेंगा जेमतेम पकलेल्या आहेत. एक साधारणतः शेवटी दहा पंधरा पर्सेंट ज्या शेंगा राहिलेल्या आहेत त्याच फक्त इथे आता शिल्लक आहेत. तर याच्यामध्ये जर बघितलं तर आपल्याला अळीचं प्रमाण एकंदरीत दिसलं आणि त्या अळ्यांनी खूप नुकसान करणं इथं सुरू केलेलं आहे. आता एकंदरीत इथं सुद्धा आपल्याला जर दिसलं तर आपण ते दाखवण्याचा प्रयत्न करू. खूप कठीण परिस्थिती होते. आपण म्हणतो की थंडीच्या अळ्या पडत नाही किंवा काय नाही, परंतु खूप इथं आपल्याला अळ्या त्या दिसल्या आणि जिवंत आहेत. सकाळी सकाळी आता जर बघितलं तर आजची तारीख एकोणवीस नोव्हेंबर, तर वरती वरतीच त्या अळ्या आपल्याला दिसल्या. त्यामुळे तुमचंसुद्धा बघणं गरजेचं आहे की तुमच्या तूर पिकामध्ये कुठेतरी अळीचं प्रमाण दिसते का. चक्कर मारल्याशिवाय मित्रांनो ते दिसणार नाही. तुम्ही फिरा आणि फिरल्यानंतर जर तुमच्या असं लक्षात आलं की इथं ते प्रमाण आपल्याला दिसते तर लवकरात लवकर ती फवारणी करून घ्या. आता जर तुमचं तूर पीक अशा अवस्थेत असेल भरलेल्या तर तुम्ही डायरेक्ट कोराजन वापरा, कारण पंधरा ते वीस दिवस मग तुम्हाला काही टेन्शन नाही आहे. फुलांची अवस्था जर दहा पंधरा पर्सेंट असेल तर काहीच हरकत नाही. पण जर तुमच्या याच्यात तूर पिकीत पिकामध्ये एकंदरीत वीस तीस टक्के फुलं असतील तर मग तुम्ही.